संभाजीनगरमधून विशाल अग्रवाल याला अटक करण्यात आलेली होती. विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलानंच आपल्या गाडीनं धडक देत 2 जणांचा जीव घेतलेला होता आणि त्या प्रकरणी आरोपीच्या वडिलांवर विशाल अग्रवाल यांच्यावरती कारवाई करण्यात आली आणि विशाल अग्रवाल याला संभाजीनगरमधून अटक करण्यात आलं आणि आता त्याला पुण्यात आणण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये न्यायालयात हजर करण्यात येईल आणि त्यानंतर पुढील तपासासाठी न्यायालय काय निर्णय देतं हे पाहावं लागेल. बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. बालाजी.
नम्रता, या केसमधला जो मुख्य आरोपी आहे विशाल अग्रवाल याला संभाजीनगरमधून अटक करण्यात आली होती. आता हँडओव्हर करण्यासाठी त्यांना पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात आणलेलं आहे. आपण जे हे दृश्य बघतोय ते पोलिसांनी त्यांना आता घेऊन जायची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आज संध्याकाळी त्यांचं मेडिकल होईल, उद्या सकाळी पोलीस त्यांना कोर्टात हजर करणार आहेत. मात्र ह्या मुख्य आरोपीला शोध घेण्यासाठी पोलिसांना पथकं करावे लागले होते. हा आरोपी फरार झाला होता. अल्पवयीन यांच्या मुलाने हा ऍक्सिडेंट केलेला होता आणि दोन जेव्हा बळी गेले होते आणि ही हाय प्रोफाईल केस झाली होती. आजच सकाळी यामध्ये पबचे दोन मालक आणि मॅनेजर याला अटक करण्यात आली होती. त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली आणि आता जो हा विशाल अग्रवाल आहे त्याला पोलिसांनी पोलीस आयुक्ताच्या गुन्हे शाखेकडे आणलेला आहे. आता ते गुन्हे शाखेकडे त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील प्रक्रिया आता सुरू होणार आहे. मात्र फरार झालेला संभाजीनगरमधून आरोपी आता पुण्यात आणण्यात पोलिसांना यश आले. पोलीस आता यावर जास्त कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याची दखल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घेऊन आज ते पुण्यात दाखल झाले अचानक आणि त्यांनी बैठक बोलवली आणि हे जामीन मिळणं हा गंभीर गुन्हा आहे, परंतु लोकांच्या प्रतिक्रिया संतप्त आहेत, कुणालाही सोडलं जाणार नाही असे सुद्धा फडणवीस म्हणाले आहेत. आणि विशाल अग्रवालला पुणे पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे.
अगदी. आणि हा सगळा प्रकार घडल्यानंतर यातला जो आरोपी आहे, जो अल्पवयीन आहे, त्याला जामीन मिळाल्यानंतर विशाल अग्रवाल फरार होता असं तुम्ही म्हणताय?
नम्रता. हो हो, फरार होता आणि तो त्याला आज सकाळी संभाजीनगरमध्ये पकडण्यात आलं होतं. मात्र पुणे पोलिसांकडे त्याचं हस्तांतरण करायची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया सुरू होती. तिथल्या कोर्टाकडून त्याला फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथून आता गुन्हे शाखेच्या जे शहर शाखा आहे त्याच्याकडे त्यांना हस्तांतर करण्यात आले. उद्या सकाळी त्यांना आता कोर्टात दाखल केलं जाईल.
बर,
जी काही मेडिकल प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाईल आणि सगळ्या आरोपींना एकत्र सुद्धा दाखल करू शकतो. याच्यासोबत आणखी एक आरोपी असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे, त्यालाही आम्हाला पकडायचं आहे.
दुसरा आरोपी कोण आहे? पोलिसांनी त्याचे काही डिटेल्स दिलेत का? कोण आहे आणि या प्रकरणाशी कशा प्रकारे जोडलेला आहे हे सांगितलंय पोलिसांनी?
हा एक पबचाच मालक आहे, त्याचं नाव राजेश नाव आहे आणि तो त्याचा शोध सुरू आहे पोलिसांकडून, तो सापडत नाहीये. त्याला सुद्धा उद्या दोघांना एकत्र आम्ही कोर्टात दाखल करणार असल्याचं पोलिसांनी आजच कोर्टात जे 3 आरोपी दाखल केले होते त्याच्या सुनावणीवेळी सांगितलेलं आहे. नम्रता. आणि आता अग्रवाल हा पुण्यात दाखल झाला आहे आणि पुणे पोलिसांच्या अटकेत आलेला आहे. नम्रता.
बालाजी, धन्यवाद या माहितीबद्दल.
तर पुण्यामधल्या हा अपघाताची घटना घडल्यानंतर या प्रकरणामधला जो आरोपी आहे तो अल्पवयीन होता, त्यामुळे नियमानुसार त्याच्या वडिलांना या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात आलं आणि त्यांना पकडण्यासाठी पोलीस पोहोचले असता तो संभाजीनगरला पळून गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पुणे पोलिसांनी संभाजीनगरमधून या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. सध्या त्याला पुण्यात आणण्यात आलंय. गुन्हे शाखेच्या ताब्यात तो आहे. उद्या त्याची मेडिकल केली जाईल आणि त्यानंतर त्याला कोर्टासमोर हजर करण्यात येईल. कोर्ट कशा प्रकारे पुढील तपासासाठी आता निर्णय घेतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. मात्र या प्रकरणामधील जो आरोपी आहे तो अल्पवयीन होता, त्याच्या बाबतीत सुद्धा ज्युव्हिनाईल बोर्ड जे आहे त्यांनी जो निर्णय दिलेला होता जामीन देण्याचा तो धक्कादायक असल्याचं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. इथे दृश्य आपण बघतोय, गुन्हे शाखेनं या प्रकरणातील मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे. विशाल अग्रवाल गुन्हे शाखेच्या ताब्यात आहे आणि उद्या त्याचे मेडिकल करून त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
संभाजीनगरमधून अटक.
आता या आरोपीला पुढे कोर्ट कशा प्रकारे निर्णय सुनावतं, या प्रकरणातील पुढील तपास कशा दिशेने होतो हे पाहावं लागेल. कारण सुरुवातीला पोलिसांची जी भूमिका होती त्यावरती मोठ्या प्रमाणात टीका झालेली आहे. अखेरीस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि त्यानंतर या प्रकरणामधले एक एक करत आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पोलिसांवरती स्थानिक आमदारांना दबाव आणल्याचा सुद्धा आरोप या प्रकरणात झाला. देवेंद्र फडणवीसांची आपण प्रतिक्रिया बघूया या प्रकरणावर त्यांनी दिलेली.
तात्काळ या संदर्भात वरच्या कोर्टामध्ये ऍप्लिकेशन मूव्ह झाली आणि ती मूव्ह झाल्यानंतर वरच्या कोर्टाने त्याचा कॉग्निझन्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडेच जावं लागेल, कारण त्या कायद्यामध्ये त्यांची ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा त्यांना आहे, पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल. त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे गेली आहे. कदाचित आज किंवा उद्या त्याच्यावर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचं जे काही रिव्हिजनमधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे. मला असं वाटतं की या प्रकरणाला अत्यंत गंभीरतेने पोलिसांनी घेतलं आहे आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारे दोन लोकांचा अपघातात मृत्यू होऊन लिनियंटली सोडून देणं हे काही सहन केलं जाणार नाही. त्यानुसार त्याच्यावर उचित कारवाई आहे चाललेली आहे, त्याच्यात न्याय हा निश्चितपणे मिळेल. ज्यांनी अंडर एजला दारू सर्व्ह केली, मला असं वाटतं की पहिल्यांदाच त्यांच्यावर ॲक्शन झाली आहे. 4 लोकांना अरेस्ट करण्यात आलंय. आजच कोर्टाने त्यांना 4 दिवसाची रिमांड देखील दिलेली आहे. त्यासोबत जो मुलगा आहे त्याच्या वडिलांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण कायद्याच्या अंतर्गत आपला मुलगा अज्ञान आहे हे माहिती असून त्याला गाडी देणं हाही गुन्हा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरही त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्यावरही कारवाई केलेली आहे आणि त्यातली पुढची कारवाई लवकरच पोलीस करणार आहेत.